नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. सध्या आपण उभा आहे अमरावती ते चांदूर रेल्वे बायपासवर. आपण बघू शकतो या ठिकाणी हा बायपास असून या ठिकाणी हा रोड आहे आणि ह्या रोडवर जाणे येणे करण्याकरता सुद्धा सुरू आहे. टू व्हीलर फोर व्हीलरचे वाहन येणे जाणे सुरू आहे आणि येणे जाणे सुरू असताना मधातच या ठिकाणी एक अ, उत्खनन करण्याची बातमी एम बी न्यूजला प्राप्त झालेली आहे. अ, एक उत्खनन जे उत्खनन खनिज गौर खनिज उत्खनन या ठिकाणी टाकण्यात आलेले आहे. आपण बघू शकतो का हेच ते गौण खनिज आहे. नेमकं हे गौण खनिज कुठून आलं, काय आलं, आता आपण चक्क काही आपल्यासोबत नागरिक वर्ग आहे तर त्यांच्यापासून आपण जाणून घेऊया. आणि हे चक्क एक अमरावती रोडच्या बायपासवर आहे आणि अपघाताला सुद्धा आमंत्रण देण्याची दाट शक्यता सुद्धा आहे. हे सुद्धा आपण या अ, च्या माध्यमातून पाहू शकतो. आपण बघू शकतो का हा जो रोड आहे अमरावती ते चांदूर रेल्वे बायपास रोड असून मध्यंतरीच इथे उत्खनन करून कुठल्या तरी अ, कु- कुठल्या मार्गाने कशा मार्गाने काय आलेलं आहे तर नागरिकापासून आपण याचीवाली माहिती जाणून घेऊया. हां हां या ठिकाणी आपल्यासोबत याच परिसरातील काही नागरिक आपल्यासोबत जुळलेले आहे. अ, नेमकं काय सांगाल, अवैध गौण खनिज या ठिकाणी अ, आणून आणलेले आहे आणि विशेषतः म्हणजे रोडवर आहे, अपघाताची दाट शक्यता आहे. या गौण खनिजाबद्दल तुमचं काय मत आहे?
अ, हा कृष्णगोवा कॉलनीमधील आतली रोड हा त्याचं काम चालू आहे. जे संबंधित कस्त कंत्राटदार आहे त्यांनी हा अवैध गौण करून तिथून काळे घेतला आणि ह्या परस्पर लोकांना विकला आणि तेही त्याच्यात अपघाताची दाट शक्यता होत्या. याच्यात रस्त्याच्या मधात टाकून दिला. तुम्ही पाहत असाल पूर्ण रस्ता. मी त्यांना विचारलं का बा याचे तुमच्याजवळ काही कागदपत्र आहे का, तर त्यांनी सांगितले का माझ्याजवळ याचे काही कागदपत्र आहे नाही. टालवा टालवीची उत्तर दिली मला. तर मी आता यांना अगर रात्री अगर अपघात झाल्यास याला कारणीभूत कोण राहणार?
एकंदरीत हा हे जे गौण खनिज या ठिकाणी टाकण्यात आलं, किती वाजता टाकण्यात आलेलं आहे?
हे सकाळी अकरा वाजतापासून तर आता पाच वाजेपर्यंत यांनी अवैध गण उत्खनन केलं आणि इकडे आणून टाकलं. आ टाकलं नाही, इकडे विकलं आहे यांनी. यांना हा विकला यांनी हे.
विकलं आहे का? हां
हो, यांना यांना शासनाची अशी शाश्वती आहे का?
हां
यांना आम्ही विचारलं म्हणजे यांनी जिथं ग शहरात कुठं रस्ते खराब आहे व पुढं पावसाचे दिवस आहे, जिथं रस्ते खराब आहे तिथं टाकायला पाहिजे का, इथं असं रोडवर टाकायला पाहिजे का? हे
म्हणजे रीतसर विकलं का परस्पर विकलं?
परस्पर विकलं यांनी. म्हणजे कंत्राटदाराला याला विकण्याची परवानगी आहे का?
परस्पर विकलं.
शासनाने यांना परवानगी दिली आहे का? माझं हेच म्हणणं आहे यांना.
नेमकं आपल्याला माहिती आहे का हे कुठून गौण खनिज या ठिकाणी आलेलं आहे म्हणून?
हे मागील मागील साईडचा रोडचं काम चालू आहे. त्या रोडचा गौण खनिज उच यांनी खोदला आणि इकडे रस्त्यावर येऊन यांना ह्या यांना कोणातरी विकला यांना.
विकलेलं आहे.
हा विकलेला आहे. अगर रोडच्या साईडला अगर रोड आता तो डा सिमेंट रोड होणार आहे तर रोड उंची होणार. मग रोडची उंच झाल्यावर त्याच्या साईड पटल्या भरासाठी कुठून आणणार हे? हे तर इथं विकून जाणार. यांनी इथं जमा करायला पाहिजे एक, किंवा त्यांना सार्वजनिक बांधकाम साहेबांनी यांना एका एका जागा द्यायला पाहिजे, ते यांना जमा करायला पाहिजे. रोड बनल्यानंतर त्या साईडला पूर्ण टाकून द्यायला पाहिजे. हे तर परस्पर विकून देणार, मग रोड बनल्यानंतर साईड साईड पटला तशाच्या तशाच राहणार त्या.
गौण खनिज या ठिकाणी आल्याची माहिती आपल्याला काही नागरिकांकडून प्राप्त झालेली आहे. तर अशाच वेळेस आपल्यासोबत अ, तहसील कार्यालयाचे तलाठी अ, आहे. नेमकं आपण काय सांगा या गौण खनिजाबद्दल? तुम्ही जो पंचनामा करण्यासाठी यासाठी आलेले आहे.
पंचनाम्याची आम्ही सर्व प्रोसेस केलेली आहे आणि मॅडमसोबत पण बोलणं झालेलं आहे. जो काय योग्य निर्णय घेता येईल ते मॅडम घेतील. मॅडमच्या मार्गदर्शनातच होईल हे सर्व आणि रस्त्यावर जो पडलेला तो पण बाजूला करण्यात येईल.
नेमकं तुम्हाला काय वाटते, हे अशा प्रकारे जर दिवसा ढवळ्या जर म्हणजे हे गौण खनिज येत असेल तर तहसील कार्यालयाचं लक्ष आहे काय या शहरामध्ये, काय सांगाल? तो हा जो रोड आहे हा पी डब्ल्यू डी अंतर्गत रोड येतो आणि आता याकडे पी डब्ल्यू डी आणि तहसील कार्यालय कुठली भूमिका घेणार हे सुद्धा पाहणे महत्त्वाचे आहे.
हे जे प्रकरण घडलेलं आहे या संदर्भात मी एवढं सांगतो की संध्याकाळची वेळ आहे आणि हा जो मुरुम इथे रोडवर टाकण्यात आलेला आहे हा चुकीचा टाकण्यात आलेला आहे. अज्ञात एखादी गाडी येऊन त्यांचं लक्ष नसताना सरळ रोड आहे हे त्याच्या लक्षात असून तो जर त्या दिशेनं सरळ निघाला किंवा ओव्हरटेकिंगच्या वेळी अपघात होण्याचे चान्स आहे, तर हा चुकीचं त्या ठेकेदारावर कारवाई होऊन त्या ठेकेदारांना एक तर त्या मुरुमाची विल्हेवाट लावून त्या पद्धतीने पूर्ण त्यांच्या रोडचं वर्क करावं किंवा या संदर्भातली पूर्ण माहिती हे सदर पी डब्ल्यू डी विभागाला त्यांनी द्यावं, एवढीच आपली मागणी आहे की यानंतर असा प्रकार पुन्हा घडू नये, जेणेकरून कोणाच्या जीविताला हानी होईल असं कुठलंही कृत्य बाकी ठेकेदाराकडूनही होऊ नये या संदर्भात हे कारवाई करण्यात येत आहे. अनेक ठिकाणी चांदूरमध्ये माननीय प्रतापदादा अडसड यांच्या याच्यातून कामे सुरू आहेत आणि प्रत्येक ठिकाणी अशी गोष्ट घडू शकते, त्यामुळे प्रत्येक ठेकेदाराने या गोष्टीचं भान ठेवूनच की आपण काढणारा एक्स्ट्रावेशन मटेरियल हे कुठं ठेवायचं, काय टाकायचं, अवैधरित्या कुठल्याही प्लॉटवर किंवा कुठल्याही ठिकाणी टाकू नये, या संदर्भात मी फक्त एवढीच माहिती देऊ शकतो आपणास.
असं आहे, चांदूर रेल्वे शहरामध्ये आता विकास कामे चालू आहे. चांदूर रेल्वे शहरातील कृष्णकृपा कॉलनी इथे सिमेंट रोडचं काम चालू होतं. सिमेंट रोडचं काम चालू असताना ते जे रोडचा जो मलमा खांदलेला होता तो खांदलेला मजमा कुठेतरी योग्य ठिकाणी त्याचं विल्हेवाट करायला पाहिजे होती. जसे चांदूर रेल्वे शहरात ठिकठिकाणी गड्डे पडलेले आहे, गड्ड्याच्या जागेवर तो मलमा टाकून ते प्रेस करून ते व्यवस्थित करायला पाहिजे. परंतु संबंधित जो कंत्राटदार आहे, याचा कापसे नावाचा कंत्राटदार आहे, यांनी ते जे ते म-, मलबा आहे पुरा तो काढलेला आणि सर्व या खाजगी लोकांना तो विकला आहे. त्याला असा विकायचा कुठेही काही अधिकार नाही आहे. त्याकरता हे हा जो रस्ता आहे पुन्हा हा रस्ता आहे बायपास रोड आहे, सर्व दरवडीचा रस्ता आहे. इथून भरपूर गाड्या जाणं येणं करतं. अशातच या अर्ध्या रस्त्याच्या मधात हा मलमा पडला असल्यामुळे आणि याच्यात ॲक्सिडंटचा प्रकार होऊ शकतो आणि याच्यामध्ये जीवसुद्धा जाऊ शकतो. त्या कारणामुळे ह्या ज्या ठेकेदारानं या पद्धतीचं जे काम केलं त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे अशी माझी मागणी आहे.
बघत रहा एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्र बातमीला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी मंगेश, धन्यवाद.
हेलो दोस्तों, गुड मॉर्निंग एवरीवन। जहां अनुशासन होता है वहां कामयाबी होती है और जहां कामयाबी होती है वहां अनुशासन होता है। यहाँ टारगेट इंस्टीट्यूट तथा मोशन कोटा की शुरुआत की वजह ही ग्रामीण एरिया के बच्चों के सपने साकार हो, यही हमारा सपना है। रूरल एरिया के पेरेंट्स की इकोनॉमिकल कंडीशन की वजह से वह ग्यारहवीं और बारहवीं क्लास में बड़े शहरों में पाँच से छः लाख फीस की वजह से पढ़ा नहीं सकते। इसीलिए हमने होशियार और होनहार बच्चों के लिए बहुत ही कम फीस में मोशन कोटा जैसी नेशनल इंस्टीट्यूट की शुरुआत टारगेट इंस्टीट्यूट CHANDUR रेलवे से की है। इसीलिए बहुत सारे बच्चे हमारे साथ जुड़कर कामयाबी की ओर बढ़ रहे हैं। मेरी सभी CHANDUR रेलवे और CHANDUR रेलवे तालुका की पेरेंट्स को नम्र विनती है कि आप भी हमारे साथ जुड़कर अपने बच्चों का भविष्य उज्जवल बनाएं।